जाणते आहे का ते दाखवून देईल जनता मताच्या रूपातून यांना की यांचे संस्कार कुठल्या खालच्या दर्जाचे आहेत ती आमच्याविषयी पण व्हिडिओ आहेत आम्ही काही कारण असतो आम्ही ते ठेवलेत नको व्हायरल करायला कशाला वाद वाढवायचा कशाला या ह्याच्यामध्ये पर, परत परत पर, जायचं आणि सुरुवात कुणी केली ह्याच्यात पण तुम्ही खोलवर जा याचे मी उखल शंभर टक्के लवकरात लवकर करेल आज जिल्ह्याचे खासदार मराठवाड्याच्या स्वातंत्र्य मुक्ती दिनी काहीतरी महत्त्वाचं आणि जिल्ह्याच्या उपयोगाचं बोलतील अशी अपेक्षा होती पण आजच्या अतिशय महत्त्वाच्या दिवशीसुद्धा खासदारांनी आपली जुनी स्टेप आनी टेप पुन्हा वाजवली आणि ती टेप वाजवत असताना त्यांनी स्वतःच्या व्हॉट्सॲप अकाउंटचा एक विषय जिल्ह्याच्या जनतेसमोर मांडला आणि त्यांच्यातून त्यांना एक परसेप्शन तयार करायचं आहे की माझ्या लोकसंपर्कावर विरोधक कुठंतरी गदा आणत आहेत किंवा माझ्या लोकसंपर्काला कुठंतरी आडखटे आणत आहेत पण प्रत्यक्षात मला खासदार साहेबांना सांगायचं आहे की व्हॉट्सॲपचं जे अकाउंट आहे हे कुठली तरी, तरी सोशल मीडियाची टीम लावून किंवा कुणाच्या तरी अकाउंटला रिपोर्ट करून ब्लॉक करता येत नाही व्हॉट्सअपचा अकाउंट हा जो व्यक्ती पर्सनली किंवा ग्रुपमध्ये तुमच्याबरोबर चॅट केलेला असेल किंवा तुमच्याबरोबर पहिल्यापासून चॅटिंगमध्ये असेल तोच माणूस तुम्हाला रिपोर्ट करू शकतो आणि तुमचा अकाउंट बंद करू शकतो याच्यामधले आम्ही आणखीन आम्ही जास्त तज्ज्ञ नाहीत पण तुम्ही जो आरोप केला आहे त्या आरोपाच्या अनुषंगानं आम्हीसुद्धा सायबर पोलिसांना विनंती करू माहिती सूचना यंत्रणेलासुद्धा आम्ही विनंती करू की खासदार साहेबांचा अकाऊंट ताबडतोब चालू करून द्या जर कुण्या कारणाने ते बंद पडलं असेल तर प्रत्यक्षात आजच्या या दिवशी त्यांनी हा विषय का मांडला हे आम्हाला समजत नाही किंवा कारण एका लोकप्रतिनिधीकडे एकच व्हॉट्सअपचा अकाऊंट किंवा पर्सनली एक अकाउंट आजच्या काळात नाही इंस्टाग्राम आहे फेसबुक आहे दुसरे पण संवादाचे दहा माध्यमं उपलब्ध आहेत ज्याच्यातून की लोकप्रतिनिधी हा जनतेशी संपर्कात राहू शकतो पण त्यांना नेमकं ह्या विषयातून कशाची सहानुभूती घ्यायची आहे हे आमच्या लक्षात येत नाही आम्हाला असं वाटतंय मागच्या दोन चार दिवसापासून त्यांच्याबद्दल जे संभ्रमाचं वातावरण जिल्ह्यामध्ये चालू आहे त्याचा कुठंतरी त्यांच्या व्हॉट्सअपच्या त्या पर्सनल अकाउंटशी संबंध आहे की काय ह्या हा संशय आता आम्हाला वाटू लागला आहे आणि ते त्यांचं कुठलं तरी एखादं भांडवल उघड होतं आहे का ते लपवण्यासाठी म्हणून त्यांनी स्वतःचं व्हॉट्सॲप अकाउंट बंद केलं का असा सुद्धा आमचा त्यांना प्रश्न आहे प्रत्यक्षात सोशल मीडियावरील जे हे सगळे फोरम आहेत एखादा फोरम बंद केल्यामुळं पुन्हा लोकप्रतिनिधीचा संपर्क हा कमी होत नसतो हे त्यांच्या लक्षात यायला पाहिजे दुसरा महत्त्वाचा विषय व्हॉट्सॲप अकाउंटबद्दल बोलत असताना त्यांनी परत अनेक परत जुना जुनी टेप तेरणा ट्रस्ट तेरणा कारखाना ह्या सगळ्या विषयावर त्यांनी परत तोंडसूक घेतलं आणि ते घेत असताना त्यांनी सांगितलं की तेरणा ट्रस्टमध्ये कुणाचं तरी ॲडमिशन कुणा शेतकऱ्याचं ॲडमिशन होत नाही कुणाचे ॲडमिशन होतात कुणाचे नाही मला त्यांना एवढं सांगायचं आहे की त्या तेरणा ट्रस्टच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या हजारो रुग्णांचे उपचार हे मोफत केले जातात आणि ह्याचा प्रत्यय ह्या जिल्ह्यातल्या ले अनेक लोकांना आलेला आहे तेरणा ट्रस्ट आणि तेरणा कारखाना हे दोन्ही विषय वेगवेगळे आहेत तुम्ही ज्यांना म्हणत होता दोन हजार सहाला ला तुम्ही राजकारणात आला पण दोन हजार सहा पासून वीस वर्षामध्ये तुम्ही खासदार म्हणून स्वतः एकाही वेळी तेरणा ट्रस्टचा काही संबंध तेरणा कारखान्याशी आहे हे पुराव्यानेशी समोर आणू शकलेला नाही तरी सुद्धा तुम्हाला कुठंतरी आदरणीय राणादादांच्यावर टीका करण्यासाठी हा तेरणा ट्रस्टचा मुद्दा तुम्हाला काढावा लागतो दुसरा महत्त्वाचा तुम्ही बोलत बोलले आज खासदार साहेब बोलले की ह्यांना जो माज आलेला आहे हा पैशाचा माज आहे मला त्यांना सांगायचं आहे की दोन हजार सहापासून दोन हजार वीसपासून आदरणीय राणादादा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काम करतात त्यांचं बोलणं कसं आहे त्यांचं वागणं कसं आहे आणि त्यांनी एकूण ह्या जिल्ह्यातील सर्वसामान्य माणसाबरोबर त्यांचा संपर्क कसा ठेवलेला संपर आहे हा संपर्क आज कसा ठेवला आहे हे पण जिल्ह्याला माहीत आहे दुसरीकडं मागच्या वीस वर्षापासून जिल्ह्यामध्ये तेरणा कारखाना जिल्हा बँक ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार करून पैसे कुणी कमवले त्या पैशाचा माज कुणाला आहे हे सुद्धा ह्या जिल्ह्याला माहीत आहे तेरणा कारखाना जिल्हा बँक संपल्याच्या नंतर जो विषय एम बीचा आला एम एसीबीमध्ये गुत्तेदारी कोण करत आहे आज पवनचक्क्याची कामं चालू आहेत जिल्हाभर त्या पवनचक्क्यामध्ये ऐंशी टक्के पवनचक्क्यामध्ये कुणाच्या गुत्तेदार आहेत हे पण जिल्ह्याला माहीत आहे त्याच्यामुळं पैशाचा माज हा भारतीय जनता पार्टीच्या कुणा नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना यायचा संबंध नाही जिल्ह्यामध्ये आदरणीय राणादादांच्याकडं चाळीस वर्ष राजकारणात तुम्ही काय केलं म्हणून प्रश्न उपस्थित केले जात प्रश्न उपस्थित करणाऱ्यांना आम्हाला एवढं विचारायचं आहे की तुम्हीसुद्धा मागच्या वीस वर्षापासून या जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करता अनेक वेळा तुमची सत्ता होती ह्या वीस वर्षामध्ये वर्ष तुम्ही एखादं धोरणात्मक ठोस कुठलं काम केलेलं आहे तेसुद्धा काम तुम्ही जिल्ह्यातील तरुणांना सांगितलं पाहिजे कारण वीस वर्षापूर्वीची तुमची पार्श्वभूमी आज तुमच्या पाठीमागं सोशल मीडियावरील तुमचे फोटो रील्स बघून फिरणाऱ्या मुलांना ते माहिती नाही त्यांना समजण्यासाठी तुम्ही जे तुमचे फॉलोअर आहेत तुमचे कार्यकर्ते आहेत तुमचे सहकार्य आहेत त्यांना तरी कळावं असं एखादं ठोस काम तुम्ही त्यांना सांगा की आपण वीस वर्षामध्ये हे काम केलेलं आहे शेवटी आपल्याला एवढंच सांगेन की आजचा मराठवाडा मुक्ती दिन हा मराठवाड्याच्या अस्मितेचा दिवस आहे आज आपण आपल्या हुतात्म्यांना आदरांजली वाहतो आजच्या पवित्र दिवशी खासदारांनी असं घाणेरडं राजकारण करणं म्हणजे हा हुतात्म्यांचा अपमान आहे असं आम्ही मानतो जे सन्मान्य खासदार साहेबांनी सांगितलं की अकाउंट हॅक वगैरे केलं तर आज देशात अशी परिस्थिती आहे दे की देशातले सर्वच विरोधी पक्ष किंवा विरोधी पक्षातले नेते आपले स्वतःचा अकाउंट स्वतः चालवून सरकारवर टीकात्मक किंवा अन्य बाबीवर ते प्रकाश टाकत असतात पण देशातलं एकही असं उदाहरण आत्तापर्यंत नाही की एखाद्या टीमनं एखादा अकाउंट सोशल मीडियाच्या टीमनं एखादा अकाउंट असे रिपोर्ट करून हॅक केलं आहे असं देशात आत्तापर्यंत एकही उदाहरण नाही हा प्रकार म्हणजे केवळ खोटं बोल पण रिटून बोल की जी नेहमीची पद्धत आहे त्याला यांच्या यांच्याकडे याबाबत तोड नाही जिल्ह्यात खोटं बोलायला दुसरा माणूस सापडणार नाही आणि असं जर असेल जर व्हॉट्सअपचा अकाउंट आम्ही इथं बसून हॅक करत असेल तर मार्क जुकीरबर आमचा ऐकतो असंच आहे ते धन्यवाद